Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या वाड्यावरती आई बनवणार आहे भोपळ्याची भाजी आणि ते तुम्हाला बघायचं आहे संपूर्ण वातावरण. चला तर मग. मित्रांनो, हे आहेत आपली मेंढरं मस्तपैकी. बघा आपलं भाऊ तिकडे आहेत, तिथं आपलं मोबाईल चार्जिंगला लावायचं जुगाड. दादा तिथं मोबाईल चार्जिंगला लावते ते. आणि आपली संपूर्ण अशी मेंढरं बसलेली, काय उभी आहेत काय बसले ते. चला आता आपण जाऊ आपल्या भेराडावरती, बघूया कशी बनवते आई आपली धनगरी पद्धतीचा भोपळा. तर मित्रांनो मस्तपैकी बघा आपली मिरची झाली आहे आत्ता.
व्यवहार घालूनच राहिली.
तर मित्रांनो मस्तपैकी बघा आपला धनगरवाड्यावरची मिरची. आईने मिरची बनवली. मिरचीचं नाही आपल्याला व्हिडिओ घ्यायला गावला, पण मिरची तयार झाली ते बघा कशी
मिरचीचा घेतला असता तर
आपली मिरची मस्तपैकी झाली. आणि आत्ता आपला बनवायचा आहे भोपळा. बघा आई कशी चिरते भोपळा. आई कसला भोपळ्याचं नाव काय आहे?
दुधी भोपळा.
हा हा,
दुधी भोपळा, कालवणाचा भोपळा म्हणजे गोल आहे.
दुधी भोपळा आहे, पण गोल आकाराचा दुधी भोपळा आहे. खायला खूप भारी लागतो असं म्हणणे आहे आईचं. मित्रांनो मस्तपैकी बघा आपला ह्यात आई भोपळा चिरून टाकते. दुधी भोपळा, धनगरवाड्यावरचा दुधी भोपळा. असं संपूर्ण वातावरण मस्तपैकी चाललंय. एक गोल भोपळा आहे तो, असा गोल म्हणजे दुधी भोपळा लय करून असं लांबकुळा असतात लांब.
ह्यो आम्हाला पाहुण्याने दिलाय.
आणि हा आहे आपला गोल मस्तपैकी गोल भोपळा. आणि त्या गोल भोपळ्याचं चविष्ट चविष्ट असतं म्हणतात हा गोल भोपळा. तर आपली मिरची बनवले, तर थोडं शेंगदाणे आहेत, इथं भोपळा, इथं चाललंय भोपळा चिरायचा कार्यक्रम दणक्या. तर मित्रांनो हा आहे आपला भुगलभर मस्तपैकी दुधी भोपळा.
तेलात तिया धुवायला लागतोय भोपळा.
हे खराब खराब असलेलं धुवायचं.
हा, आता टाकले तेल.
मिरचीचं थोडंसं राहिलेलं आणि केंडातलं तेल टाकलं मस्तपैकी यात.
तेल ओतलं त्यात. आता टाकायची हळद. आता टाकले हळद. आता टाकायचं. आता हळद टाकली, आता मीठ टाकायचं.
थोडंसं.
थोडस मीठ टाकायचं. थोडा आता एक चमच्याभर धनगरी मसाला घरचा एक चमचा टाकून वाईस थोडासा टाकायचा.
धनगरी मसाला.
आणि
तुमच्या मापाने तुम्ही, आमच्या मापाला आम्हाला असलंच लागतं तिखट.
आता मसाला तळून
घ्यायचं चांगला.
हा चांगला तळून घेऊन त्यात आता भोपळा टाकायचा.
तर धुतलेला भोपळा.
धुतलेला भोपळा आता. थोडं शेंगदाणा घेतल्यात, त्या भोपळ्याच्या कालवणाला वाटून घालायच्या शेंगदाणा.
हां, हे शेंगदाणं. मित्रांनो बघा, आपलं भाजून घेतलेलं शेंगदाणं मस्तपैकी पाट्यावर वाटायचं त्याला आणि त्याचा भुकटी बनवून भोपळ्यात टाकायची.
हा बस.
वाटायचा कार्यक्रम. असं वाटल्यावर काय होत आहे,
चांगलं कालवण होतं, मिळून येतं कालवण,
रसरशीत.
रसरशीत होतं कालवण.
मित्रांनो, हे आपलं भाजून घेतलेलं शेंगदाणं आणि त्याचं कसं भुकटी करते आई.
आता ह्यात टाकायचं.
बघा, भोपळ्यात सोडलं ते भुकटी.
कसं झाला खमंग.
बघा कसं झालंय आता. नो, आता बघा काय करते आई?
लसूण.
किती कुठे आहेत?
एक.
त्याला बी वाटायचं का?
हा.
बघा असा वारटा पाट्यावरती लसूण बी वाटायचा. आईच्या हातचा धनगरवाड्यावरचा धनगरी भोपळा, दुधी भोपळ्याचं चाललंय मस्तपैकी दानक्या कार्यक्रम आपल्या वाड्यावरती.
टाकायचं.
त्यात टाकला लसूण बी बघा. हा कसं होत झालंय ते. हे वाटणाचं पाणी भोपळ्यामध्ये टाकले मस्तपैकी.
शिजल्यावर चांगला.
आता होतं याला काढवायचा, शिजवायचा शिजवायचा मस्तपैकी दानक्या जाळ लावून.
आता शिजवायचा. व्हिडिओ काढायचा का?
मित्रांनो, आज आपल्या वाड्यावरती आहे बघा ही मिरची. मिरची मस्तपैकी ही तशीच ते भोपळा. आज आपण मिरचीवरती आणि दुधी भोपळ्यावरती ताव मारायचा आहे तयार झाल्यानंतर भोपळा, आणि मग हलवायची आपली मेंढरं बघा कशी आहेत. मित्रांनो, मस्तपैकी आपल्या चोलीला लावलाय जाळ आणि ह्या जाळावरती शिजतोय आपला दुधी भोपळा मस्तपैकी. मग आपला हा दुधी भोपळा आणि खाली चुलीला कसा जाळ लागलाय बघा, दणक्या जाळ लावलाय. मित्रांनो, मस्तपैकी आपला धनगरवाड्यावरचा आता भोपळा झालाय तयार. बघा कसा झालाय भोपळा, असा रसरशीत तरी बिरी. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.